सुप्रभात. आजची सकाळ ही अयोध्यामध्ये आणि आज अयोध्या ते गोरखपूर हा आमचा प्रवास असणार आहे. आम्ही काल इथे राहायला होते या हॉटेलला आणि इथनं 2 किलोमीटर श्री रामाचे मंदिर आहे. आणि काल आम्ही रामाच्या दर्शनासाठी गेलो आणि आम्हाला रामाचे दर्शनही झाले आणि चांगलं मस्त एकदम, म्हणजे ही अपेक्षाच नव्हती की इतकं छान दर्शन होईल आमचं. मन मस्त भरून आलं आणि रामाचे दर्शन झाले. हे दर्शन आमच्या नशिबात होतं की नाही आम्हाला माहीत नव्हतं, कारण असंच आम्ही जेव्हा नेपाळ केलं होतं 2 वर्षाआधी, तेव्हा रामाच्या मंदिराची तरतीब चालू होती. मंदिर बांधण्यासाठी त्याची खूप मेहनत, खूप खूप लोकांचा प्रतिसाद आणि खूप इथे धावपळीसारखं वातावरण होतं. आणि आम्हाला ते 2 वर्षांनी आज ते सार्थक झालं आणि मन खूप खूप आनंदी आहे. आणि मंदिरही खूप छान बनवलेलं आहे. कारागिरी मंदिराची खूप खूप छान आहे. नक्कीच रामाच्या दर्शनाला यावे आणि मंदिराची कारागिरी पण पाहावी. धन्यवाद.